आत्ताच केले मामा, शेवटच्या क्षणाला आई म्हणे मला पाहिजे, मग आम्ही आत्ताच मागच्या हप्त्यात केल्या आपल्याकडे.
हा, बोल बोल.
ताई, काय सांगणार या ठिकाणी
आमच्या सासूबाई छबाबाई काशीनाथ पाटील, गायत्री नगर मेरून यांचे आज अस्थि याच्यासाठी आलेलो होतो आम्ही कार्यक्रमाला. पण त्या ठिकाणी त्यांच्या डोक्याचा भाग, पायाचा भाग व हाताचा भाग हा गायब झालेला आहे. आम्हाला सोन्याशी काहीच घेणं देणं नाही, पण ते फक्त त्यांनी अस्थि द्यावा ही आमची भावनिक भावना आमची दुखवू नये हेच आमचं आहे. पुढे आमच्यावर जर हे झालंय ते दुसऱ्याकडे होऊ नये ही आमची विनंती आहे. पण महानगरपालिकेला एकच विनंती, त्यांनी वॉल कंपाऊंड, CCTV कॅमेरे आणि एक वॉचमन ठेवावा, म्हणजे पुढे चालून अशी घटना घडणार नाही.
ताई, सोनं तुम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं होतं, त्याचं काय नेमकं कारण?
त्यांचं सोनं हे त्यांना त्यांची शेवटची इच्छा होती. त्यांचे जे जुने कानातले त्या मला आम्हाला मोडून त्यांनी नव्या बाळ्या वगैरे करायला लावल्या आणि त्या बाळ्या माझ्या अंगावर जाऊ द्या शेवटपर्यंत ही इच्छा असल्यामुळे आम्ही काढले नाही ते. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आणि त्यांच्या भावाने टिकली वगैरे आणलेली होती, सोन्याची टिकली, नथ, सोन्याची नथ, सोन्याची टिकली, नथ, गळ्यातले मणी होते 1 तोळ्याचे, बाळ्या होत्या 3 ग्रॅमच्या आणि कुडकं होते आपले कुलडू वगैरे असं. सरला राजेंद्र पाटील.
मामा, काय सांगणार, स्मशानभूमीमध्ये मेहरूणच्या या ठिकाणी धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अस्थि विसर्जन, अस्थि गोळा करण्यासाठी परिवार आला होता, मात्र या ठिकाणी अस्थिच मिळत नसल्याने गोंधळ उडालेला आहे.
नाही, खरी काळंबी फासणारी घटना घडलेली आहे. एकीकडे पाटील कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्याच्यामध्ये खारी सरकारने आले असताना अशी घटना त्यांना डोळ्याला बघायला मिळाली. त्याच्यामुळे त्यांच्या भावना खूप तीव्र नाराजी झालेली आहे आणि सनातन धर्मानुसार आम्हाला आस्थे मिळून मला वाटते त्याचं विसर्जन करतो, आमचं एक आमच्या आत्म्यात शांती मिळते. आमच्या ज्या भावना आहेत या भावनांचा मला वाटतं आदर झालेला आहे. आज खरं त्यांनी जे सोनं काही थोडंफार असेल, त्यांच्या आईची जी इच्छा होती की बाबा सोनं थोडंसं अंगावरती राहावं आणि मला वाटतं मुलांनी सोन्यांनी ते तसं सोनं राहू दिलं आणि त्या ठेवत असताना अंत्यविधी होत असताना मला वाटतं कोणीतरी कावळ्यांची नजर त्याच्यावरती राहिली आणि ही घटना घडलेली आहे. याच्यात महापालिका प्रशासनाने लक्ष घालणं गरजेचं आहे. इथे ज्या सुविधा आहे त्या सुविधा मला वाटतं कॅमेरे असतील, वॉचमन असेल, याची नोंद करणं खूप गरजेचं आहे आणि 24 तास मला वाटतं अशा घटना घडू नये. कारण महापालिकेत पाहिलं असेल तर जनतेविषयी की आम्हाला रस्त्याची जिवंतपणे सुविधा नाही, पण अंत्यविधीच्या मेल्यानंतर सुद्धा जर सुविधा मिळत नसेल तर जनतेचे आज इथे प्रचंड रोष बघायला मिळाला आणि महापालिकेने याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. अशी परत घटना घडू नये ही काळजी महापालिका प्रशासनाने घेणं गरजेचं आहे.
दोषी कोण वाटतंय मामा? महापालिका?
नाही, दोषी तर बघा महापालिकेची जबाबदारी, त्यांचा जो कर्तव्यातला एक सेवा म्हणून जो आहे की बा माणसाचा तुम्ही महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था कर घेत असताना मूलभूत सुविधामधली एक स्मशानभूमीची सुविधासुद्धा महापालिकेची जबाबदारी, अंत्यविधीसाठी जागा पुरवणं, तिथल्या पाण्याच्या व्यवस्था, तिथली सर्व सुविधा ही महापालिकेची जबाबदारी. पण बऱ्याच काही प्रायव्हेट संस्था मदत करतात, त्याच्यामुळे महापालिकेच्याकडे दुर्लक्ष करते आणि आपली जबाबदारी नाकारते. मला वाटतं ही महापालिकेला जबाबदारी नाकारून चालणार नाही, ही जबाबदारी स्वीकारावी लागेल अशी माझी तर मागणी की याच्यात महापालिका दोषी असली पाहिजे, कारण महापालिकेची जबाबदारी याच्यामध्ये करण्यासाठी आता दुसऱ्यांना कोणी आरोप करणार त्याच्यावरती, कारण स्थानिक स्वराज्यामध्ये जितक्या महापालिकेच्या हातीतला भाग असेल त्या सर्व जबाबदारी महापालिकेची असते त्याच्यात.